आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व शिधापत्रिका धारकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता रेशनकार्ड धारकांना रेशनचे धान्य घेण्यासाठी रेशन दुकानांसमोर लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज राहणार नाही व तसेच कमी जास्त रेशन मिळाल्याची ग्राहकांच्या तक्रारी देखील यामुळे कमी होणार आहेत. आतापर्यंत आपण विविध बँकांच्या ATM मधून पैसे काढले असतील, पण आता ATM मधून शिधापत्रिका धारकांना रेशनचे धान्य देखील काढता येणार आहे. देशातील पहिले ग्रेन ATM मागील वर्षी गुरुग्राम मध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून सुरू देखील करण्यात आलेले आहे. त्यातच ATM मधून धान्य काढण्याची योजना आता उत्तराखंड सरकार देखील सुरू करणार आहे. या नवीन उपक्रमा अंतर्गत ग्रेन ATM बसविण्यात येणार, म्हणजेच कार्डधारक ATM च्या मदतीने अवघ्या 5 मिनिटात आपले रेशनचे धान्य काढू शकतील. हरियाणामधील गुरुग्राम येथे देशातील पहिले धान्य ATM सुरू करण्यात आले आहे. त्यातून पैशांऐवजी रेशन धान्य काढता येते. या धान्य ATM चा सर्वात मोठा फायदा म्हणजे रेशनकार्ड धारकांची कमी रेशन मिळाले, रेशन वेळेवर मिळत नाही या तक्रारी देखील संपणार असल्याचे बोलले जात आहे. हे एक स्वयंचलित ऑटोमॅटिक मशीन आहे जे की बँकेच्या ATM प्रमाणे काम करते. संयुक्त राष्ट्र संघाच्या वर्ल्ड फूड प्रोग्राम अंतर्गत स्थापित केलेल्या यंत्राला ऑटोमेटेड मल्टी कमोडिटी म्हणजेच धान्य वितरण मशीन असे म्हणतात. टच स्क्रीनची सुविधा असलेले हे बायोमेट्रिक ATM machine आहे. यात शिधापत्रिका धारकांनी आधार कार्ड किंवा रेशन कार्डचा क्रमांक टाकला की रेशनचे धान्य आपोआप बाहेर येईल. मीडिया रिपोर्टनुसार अन्न व पुरवठा विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की या ATM मशीनमुळे धान्यात कोणत्याही प्रकारची भेसळ किंवा कार्डधारकांना धान्य कमी मिळणार नाही आणि त्यासोबतच भ्रष्टाचाराला देखील आळा बसेल. त्यामुळे रेशनकार्ड धारकांना कमी वेळात व योग्य दरामध्ये चांगले रेशन धान्य पुरवले जाईल. महत्वाचे म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने संपूर्ण देशभरात अशी धान्य ATM सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे. आता रेशनकार्ड धारकांसाठी दुसरी चांगली व आनंदाची बातमी पाहूया. भारत सरकारने अर्थात केंद्र सरकारने देशातील रेशनकार्ड धारकांसाठी मोठी चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. केंद्र सरकारच्या PMGKAY योजनेला तब्बल 5 वर्षासाठीची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. भारत सरकारने 1 जानेवारी 2024 पासून 5 वर्षाच्या कालावधीसाठी PMGKAY या अन्न योजनेअंतर्गत देशातील जवळपास 81.35 कोटी लाभार्थ्यांना म्हणजेच शिधापत्रिका धारकांना मोफत म्हणजेच फ्रीमध्ये रेशनचे धान्य देणार आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अलीकडेच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा चांगला व दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. या PMGKAY अन्न योजनेची 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशभरात अंमलबजावणीला सुरुवात देखील झालेली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत फ्री म्हणजे मोफत तांदूळ, गहू आणि भरड धान्य व इतर धान्यांचे वाटप केले जाणार आहे. One nation one ration card म्हणजेच एक देश एक शिधापत्रिका योजना राबविण्यात येणार आहे. सरकारच्या या उपक्रमाला डिजिटल इंडियाची साथ मिळणार आहे. त्यामुळे या योजनेअंतर्गत लाभार्थी रेशनकार्ड धारकांना देशभरातील कोणत्याही रास्तभाव दुकानातून अर्थात देशभरामधील कोणत्याही रेशन दुकानातून मोफत रेशन धान्य घेण्याची परवानगी मिळणार आहे. देशाच्या कोणत्याही राज्य व शहरातून म्हणजे देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून one nation one ration card अंतर्गत फ्रीमध्ये अन्नधान्य मिळणार आहे. या योजनेमुळे स्थलांतरित कामगार मजुरांना मोठा दिलासा मिळणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.